केंद्र सरकारनं 19 ऑगस्ट 2025 रोजी कापसावरील 11% आयात शुल्क रद्द करण्याचा घेतलेला निर्णय हा देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घातक ठरत असून त्याविरोधामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शिरपूर उपविभागीय कार्यालयासमोर आज 25 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या निर्णयाचा प्रतिकात्मक निषेध म्हणून संबंधित GRची होळी देखील करण्यात आली. तसेच केंद्र सरकारच्या धोरणाविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. केंद्राच्या निर्णयामुळे परदेशी कापूस हा आणखीनच स्वस्त दरात देशामध्ये येऊ लागलाय. त्यामुळं स्थानिक बाजारपेठेमध्ये कापसाच्या मागणीवर आणि किमतीवर मोठा नकारात्मक परिणाम झालाय. आतापर्यंत कापसाला प्रति क्विंटल 10,800 रुपये दर मिळत असताना तो थेट 8,400 रुपयापर्यंत घसरलेला आहे. उत्पादन खर्च देखील वसूल न होण्याच्या स्थितीमध्ये शेतकरी आणखीनच कर्जबाजारी होणार असल्याचा इशारा किसान सभेनं दिलाय. आंदोलनामध्ये बोलताना नेत्यांनी म्हटलंय की एकीकडे सरकार हे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देतं, तर दुसरीकडे आयात शुल्क रद्द करून शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईमध्ये सरकार लोटत आहे. हा निर्णय तातडीनं मागे घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण आता स्वीकारलं पाहिजे, असं या आंदोलक नेत्यांनी म्हटलं आहे.
आज महाराष्ट्र राज्य किसान सभा भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रांत कार्यालय शिरपूर येथे निदर्शन करण्यात आले व केंद्र सरकारने 19 ऑगस्ट रोजी या कापूसवरील 11% जो निर्यात शुल्क आयात शुल्क होतं ते रद्द केलेलं आहे. ते आयात शुल्क पुन्हा सुरू करण्यात यावं. 11% आयात शुल्क जर रद्द केलं तर त्याचा फायदा कापड उद्योगांना होणार आहे आणि या आपल्या येत्या एक महिन्यापासून जो कापूस येणार आहे संपूर्ण भारतातला त्याचे भाव गडगडणार आहे. MSPचा कायदा हे सरकार करीत नाही, हमी भावाचा कायदा करीत नाही आणि हा 11% आयात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. कारण की कापड उद्योगांनी त्यांच्यावर केंद्र सरकारवर प्रेशर आणून हा आयात शुल्क रद्द करून जो काही विदेशातून कापूसच्या गाठी आयात करतील त्यामुळे आपल्या देशातला कापूस विकला जाणार नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि भारतातील अखिल भारतीय किसान सभा यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये संयुक्त किसान मोर्चासुद्धा सामील आहे की ठिकठिकाणी या नरेंद्र मोदींनी जो 19 तारखेचा आदेश काढला त्याची होळी आपण आज रोजी या प्रांत कार्यालयासमोर करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलेलं आहे की त्वरित हा जो आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा आणि आयात शुल्क लावण्यात यावं आणि ह्या आपल्या भारतातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, MSPचा कायदा करावा या मागण्या केलेल्या आहेत. तसेच.